नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण मेत मेथकूट कसं करायचं ते बघणार आहोत. हे मेथकूट आमच्या घरी जसं बनवलं जातं, म्हणजे कुणाची पद्धत वेगळी असेल तर मला माहिती नाही, पण आमच्या घरात जसं बनवलं जातं तसं मी दाखवणार आहे तुम्हाला. प्रत्येकाचं म्हणजे प्रमाण थोडंफार कमी इकडं तिकडं असू शकतं, म्हणून म्हटलं जसं आमच्या घरात बनवलं जातं ते मी तुम्हाला दाखवत आहे आणि चांगलं बनतं ते. तर ह्यासाठी मी घेतले हरभरा डाळ घेतली ती पाव किलो घेतली, उडीद डाळ घेतली ती एक वाटी छोटी घ्यायची आहे, पण मी काय केलं आहे मोठ्या वाटीचेच अर्ध्या वाटीपेक्षा कमी म्हणजे पाव वाटीच्या आसपास मी उडीद डाळ घेतलेली आहे. धणे एक मूठ घेतलेत, जिरे एक मूठ घेतलेत, तांदूळ पण एक मूठ घेतलेत, गहू एक चमचा घेतलेत मी आणि हिंग खडा हिंग घेतला आहे, हळकुंड दोन घेतलेत, सुंठचा एक तुकडा घेतला आहे आणि मूग डाळ ही अर्धी वाटी घेतली. आणि हळकुंड घेतले ते मी चेचून ना, म्हणजे हे करताना हे भाजत होते ना त्यावेळी चेचून घेतलेत आणि थोड्या वेळ उन्हात ठेवून घेतलेत, म्हणजे ते त्यातला मऊसरपणा जरी असला तर तो निघून पण जातो आणि भाजल्यानंतर पण म्हणजे आपल्याला दळताना वगैरे करताना ना ते इझी पडतं. आणि हिंग पण मी खडा हिंग घेतला आहे, तुम्ही जर खडा हिंग घेणार नसाल तर तो नंतर घालायचा आहे, असा भाजून घ्यायचा नाही साधा, म्हणजे हिंग पावडर जर घेणार असाल तर तुम्ही. तर आता ही हरभरा डाळ घेतली मी, मंद आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, तरच आपलं मेथकूट खमंग असं चांगलं होणार आहे. तर ही पाव किलो हरभरा डाळ घेतली आणि हे आपण मेथकूट वगैरे असं कुठली पण गोष्ट करतो म्हणजे ती डायरेक्ट आपण दळून आणणार असतो, तर हे फक्त ओल्या कापडानं पुसून वगैरे घ्यायचं आहे हरभरा डाळ वगैरे.
आणि हे मेथकूट म्हणजे गरम भातावर तूप भात मेथकूट किंवा आपले चिरमुरे असतात त्याला तेल तिखट मीठ आणि मेथकूट असं घालून पण छान लागतं. किंवा चपाती वगैरे असं तुम्ही तेल तिखट मेथकूट असं हे केलं कालवलं आणि चपातीला भाकरीला वगैरे.
तर मी तसं घेतलेलं आहे आणि चांगलं अशी बारीक फ्लेमवर ना आपल्याला भाजून घ्यायची खमंग अशी. जास्त भाकरीला छान लागतं ते, म्हणजे भाक गरम भाकरी असेल तर त्याच्यावर तेल किंवा तूप घालून ना तूप छान लागतं भाकरीवर, तूप मेथकूट आणि थोडंसं तिखट जरी घातलं ना तरी अशी छोट्या मुलांना तशी दिली तरी भाकरी खायला ना छान लागते ती. तर आणि तूप भात मेथकूट तर सगळ्यांनाच माहिती असेल आणि आपल्याला नैवेद्याच्या पानात पण करण्यासाठी लागतं ना मेथकूट. तर भडंगात वगैरे पण तुम्ही फुटाणे डाळ मी दाखवले ना त्याऐवजी हे मेथकूट पण एक एक जण घालतात. तर मेथकूटचा बराच असा वापर म्हणजे करता येतो आणि कारण त्याची चवच अशी छान असते आणि लहान मुलांना तर खूप आवडतं. तर बघा डाळ छान अशी भाजून घेतली आहे, अशी जरा लालसर अशीच म्हणजे हे करून घ्यायची आहे तरच त्याचा खमंगपणा येतो. ह्यानंतर मग मी आता उडीद डाळ हे करून घेणार आहे, भाजून घेणार आहे.
आणि हे मी मिक्सरवरनंच काढून घेणार आहे. गिरणीत वगैरे दिलं तर ना त्यात म्हणजे त्यांची चूक नसते ती, पण थोडंफार पीठ मिक्स होतं त्यात आणि मग ते मेथकूटची चव ना बदलली जाते, चांगले लागत नाही आणि मग मेथकूट लवकर मात्र होण्याची पण शक्यता असते. तुमच्याकडे जातं वगैरे असेल तर त्याच्यावर दळा किंवा तुमची स्वतःची जर आट गिरणी असते ना ती घरात, ती तशी असेल तर तसं मिक्सरवरनं पण छान होतं. मी आज मिक्सरवरनंच काढले तर छान झालं होतं. तर हे बघा, इतपत मी म्हणजे चांगली भाजून घेतलेली आहे डाळ. यानंतर आता उडीद डाळ तांदूळ भाजून घेतलेत मी. तांदूळ पण त्याचा कलर असा लालसर यायला पाहिजे तितपत घ्यायचे आहेत भाजून तांदूळ. आणि थोडीच क्वांटिटी असल्यामुळे ना पटकन भाजलं जातं ते. असे लालसरवर भाजून घ्यायचे तांदूळ पण. हे बघा असे हे इतपत म्हणजे लालसर लाल लाल होतात आणि पांढरट असं जरा हे होतं, त्याचा कलर थोडा चेंज होतो, पांढरट असे दिसतात. तर हे असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि ही एवढी क्वांटिटी जरी दिसत असली तरी भरपूर होतं मेथकूट.
त्यानंतर मी मूग डाळ घेतली, मूग डाळ भाजून घ्यायची, ती पण अशीच खमंग भाजून घ्यायची.
ही उडीद डाळ घेतली आहे, तुम्ही पाव वाटी म्हटली तरी चालेल किंवा लहान छोटी वाटी असते ती एक वाटी आपल्याला घ्यायची.
त्याच्यावर म्हणजे त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, असा नुसता कलर न चेंज होता असं नाही ठेवायचं आहे, ह्याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे आपल्याला.
मी ही मोठ्या वाटीचीच पाव वाटी घेतलेली आहे.
म्हणजे आपण कसं आता बाकीची भाजणी करताना थोडंफार म्हणजे इतका कलर चेंज करून घेत नाही, पण ह्याचा चांगला चेंज करून घ्यायचा कलर, जरा लालसर अशी थोडी
आणि हे मेथकूट पौष्टिक असतं, लहान मुलांसाठी तर खूप छान. म्हणजे लहान मुलं कसं प्रत्येक गोष्ट खात नाहीत, डाळी वगैरे त्यांना म्हणजे आमटी वरण वगैरे असं नको असतं खायला.
करून घ्यायची. तर मी मेथकूट तयार झाल्यानंतर थोडं मीठ घालून घेतलेलं वरनं, म्हणजे कोण घालत नसेल असेल म्हणून मेथकूट हे प्रत्येकानं घरी करून ठेवावं.
तर हे जरी दिलं तर त्यातनं पोषण चांगलं मिळतं. किंवा मिक्सरवरनं काढताना किंवा हे करताना तुम्ही घालू शकता.
ज्यांच्या घरी लहान मुलं आणि वृद्ध लोक आहेत त्यांच्या घरी मेथकूट हे हवंच.
मी तयार झाल्यानंतर थोडंसं अगदी किंचित घालून घेतले, काही जण घालत नाहीत, पण मी
स्वतः घालते मीठ थोडं, म्हणजे ते टिकायला पण बरं पडतं आणि चवीला पण म्हणजे चांगलं लागतं.
हे गहू एक चमचा गहू घेतलेत मी आणि गहू पण चांगले असे फुगतात लगेच.
नुसतं जरी मेथकूट घेऊन खात असेल कोण हातावर तर ते खाताना चांगलं लागतं.
तर मी गहू दोन मिनटं झाल्यानंतर त्यात बाकीचं पण साहित्य घालून घेतले, कारण गहूची क्वांटिटी खूपच थोडी आहे.
तर मी थोडं मीठ घालून घेते. तर तसं मी मीठ घालून घेतलं आहे, ह्यात मी दाखवलं नाही आहे
मग मी धने जिरे आणि धने जिरे घालून घेतलेत त्यात, ते एकत्रच मी परतणार आहे आता.
कारण कोण घालते कोण नाही घालत, पण मी काय करते ते सांगितलं तुम्हाला. ही डाळ आता असे अशा कलर आपल्याला भाजून घ्यायची.
त्यात पण धने जिरेचा वास आला ना की मग आपण बंद करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले गहू असे चांगले असे फुगतात, टमटमीत होतात, मग ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा चांगले झालेले आहेत आपले, आता कलर चेंज झालेला आहे आपल्या ह्याचा.
हे आपण काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मी हळकुंड सांगितलं तुम्हाला की मी फोडून घेऊन थोडा वेळ उन्हात ठेवलं होतं. हळकुंड आणि सुंठचे तुकडा पण आपण थोडा असा चेचून घेऊन ना तो हे करायचा. सुंठ ही जास्त काही गरम करावी लागत नाही, ती ड्रायच असते, ती नंतर टाकायची सगळ्यात शेवटी. पण हिंग आणि हळकुंड चांगलं हे करून घ्यायचं आहे. हिंग पण खडा असतो ना तो गरम केल्यानंतर तो मऊ होतो, तो आपल्याला अगदी कुरकुरीत होईस्तोपर्यंत म्हणजे ते असा भाजून झाल्यानंतर ना तो कुरकुरीत होतो असा थोड्या वेळाने, तसा म्हणजे त्याचा पांढरा कलर येईस्तोपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. मऊ मऊ तसा ठेवायचा नाही, पूर्ण असा तो फुलतो हिंग पण, तसा आपल्याला फुलवून घ्यायचा आहे हिंग गरम करून. तर हे आता आपलं झालेलं आहे. आता हे हळकुंडाचे असे मी बारीक तुकडे करून घेतलेत आणि उन्हात पण वाळवून घेतलेले आहे थोडं. तर दोन हळकुंड मी पूर्ण घेतलेले आहेत. तर आता हिंग पण आपण हे करून घ्यायचं आहे. हिंग मी दाखवीन तुम्हाला कलर चेंज झालेला, पूर्ण तसा फुलतो हिंग, तसा फुलवून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मेथकूट पण मात्र होणार नाही आणि त्याचा स्वाद पण चांगला राहील तसाच. आणि तुम्ही हिंग पावडर वापरणार असाल ती मात्र आपल्याला इथं गरम वगैरे करून घ्यायची नाही आहे. तुम्ही ज्यावेळी दळून वगैरे आणता त्यावेळी त्यात घालून हे करायचे आहे. हिंग मी इतका घेतला आहे आणि चांगला असा दाबून दाबूनच करावा लागतो तो, नुसता असा तुम्ही ठेवला आणि भाजतो म्हटला तर तसं होत नाही, त्याला जरा दाबून दाबूनच भाजून घ्यावं लागतं, तर तरच तो म्हणजे चांगला हे होतो. आणि ह्यानंतर मग हे होत आलं ना की मग आपल्याला सुंठ घालायची. सुंठ काय इतकी भाजून घ्यावी लागत नाही. सुंठेचे पण मी बारीक असे तुकडे करून घेतलेत, फोडून घेतले सुंठ, ती टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा, हे असं पलटून पलटून ना असं हिंग असं हे करून घ्यायचं आहे. हळद पण इकडं अशी भाजून घ्यायची आहे. हळकुंड हळकुंड तुम्ही घालणार नसाल तर हळद पावडर पण तुम्ही घातली तरी चालते, ती पण शेवटीच घालायची, ती भाजून वगैरे घ्यायची नाही आहे. तुमचे जे गरम गरम हे असतं ना, आपण भाजलेले डाळी वगैरे असतात ना, त्यावेळी एक थोडीशी टाकली तरी म्हणजे चालते. त्यात जरी म्हणजे मॉइश्चर असलं त्या हा हळदीत तरी पण त्या गरम ह्याच्यात ती गरम होऊन जाते. सेपरेट अशी गरम वगैरे करून घेऊ नका हळद. तर त्या गरम डाळींवर आणि ह्याच्यावरच ना त्याच्यावर हळद टाकून घ्या तुम्ही. हे बघा, आता मऊ पडलाय माझा हिंग तो, तर असा दाबून दाबून चांगला त्याला हे करून घ्यायचं आहे, त्याच्याशिवाय तो व्यवस्थित होत नाही, कुरकुरीत होत नाही.
तर असं हे पौष्टिक असं मेथकूट तुम्ही सगळ्यांनी करून बघा. आता कसं श्रावण महिना वगैरे चालू होतं तर त्यावेळी ते लागतंच, तर सगळ्यांनी करून बघा, छान लागतं चव. आणि पोहे वगैरे पण करताना, तिखट मिठाचे पोहे वगैरे करताना पण त्यात जरी तुम्ही तेल, तिखट मीठ आणि मेथकूट घातलं ना तरी पण.